उठली.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी उन्हाळी लागणे यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. उन्हाळी लागणे म्हणजे काय, तर शरीरात पाणी आणि क्षार कमी होऊन लघवी करताना जळजळ आणि घाम होणे. आणि ही समस्या उन्हाळ्यात जास्त दिसून येते. शरीरात पाण्याची कमतरता होणे, क्षाराची कमतरता होणे आणि एक कारण म्हणजे अस्वच्छता देखील असू शकते. आपल्याला जरी उन्हाळी लागून त्रास होत असेल तर अगदी सोपा साधा घरगुती असा उपाय घेऊन आले आहे ना, हे अनुभवाचे बोल आहेत. बऱ्याच जणांना याचा फायदा झाला आहे. व्यक्तींना उन्हाळीचा त्रास होत आहे म्हणजेच उन्हाळी लागली आहे अशा व्यक्तींनी पाणी भरपूर प्यावे, नारळ पाणी किंवा कोकम सरबत प्यावे. जी खडीसाखर असते ना मोठ्या खड्याची, ती खडीसाखर, धने, सब्जींच्या बिया यांचा आहारामध्ये वापर करावा. गुलकंद खावे किंवा आपण ताक, दही याचा देखील वापर करू शकतो. आपल्याला जर लघवीला त्रास होत असेल, उन्हाळी लागली असेल, यामुळे ताप आला असेल तर यापासून सुटका करण्यासाठी ती जुनाट असा उपाय घेऊन आले आहे. त्यामुळे एका वेळेसच्या वापराने सहजतेने यापासून फायदा जाणवतो. तर यासाठी येथे मी एक पात्र घेतले आहे. यामध्ये आपण साधारण अर्धा ग्लास भरून पाणी घेतले आहे. आणि येथे मी साधारण 1 चमचा भरून गूळ चिरून घेतले आहे. चिरून घेतलेले गूळ यामध्ये टाका आणि या गुळाचे पूर्णपणे वितळून हे तयार झाले याचा वापर करायचा आहे. तर बऱ्याच जणांना असे वाटेल तर आपल्या शरीराकरता गरम असते, यापासून कसा फायदा होईल असे म्हणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने जर हा उपाय करून बघितला ना, स्वतःहून मला 100% कमेंट करून सांगतील वेळेसच्या वापराने लगेच फायदा झाला. तर याप्रमाणे हे तयार झाले की लगेचच गॅस बंद करायचे आहे. तर याप्रमाणे तयार करून हे खारका झाले की एका ग्लासमध्ये काढून घ्या. हे पूर्णपणे थंड करायचे आहे. ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी हे अर्धा ग्लास तयार झालेले मिश्रण संपूर्ण एका वेळेस पिऊन घ्यायचे आहे. या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. वारंवार हे करण्याची गरज देखील भासणार नाही. इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून एका वेळेसच्या वापरानेच मिळतो. बऱ्याच जणांना असे देखील वाटत असेल तरी देखील गूळ गरम असतो, त्या वेळेसच्या वापराने लगेच तुम्हाला याचा साईड इफेक्ट होणार नाही. करू पहा, नक्कीच यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आहे की नाही अत्यंत साधा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.